कानुबाई रानुबाई कनेर राजा, कनेर राजा रे कनेर राजा, कानुबाई रानुबाई कनेर राजा, कानुबाई रानुबाई कनेर राजा, कनेर राजा रे कनेर राजा.
आपल्या खानदेशात कानबाई उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि आज तुम्ही सहभागी झाले, कसा आपल्या महोत्सव संदर्भात काय सांगणार?
कानबाई मातेचा उत्सव हा मी लहानपणापासून बघितला आहे, पण आता गेली 25 वर्षापासून जसं माझं लग्न झालं तेव्हापासून मी कानबाई मातेचा उत्सवात सहभागी झाली नव्हती. पण आज माझ्या मुलांना इतका आनंद झाला या उत्सवात सहभागी होऊन आणि त्यांना खूपच म्हणजे ही जी परंपरा आहे ही पूर्वानुसार चालत आलेली परंपरा आहे, तर ती पुढे अजून चालत राहावी आणि नवीन पिढीला काहीतरी नवीन संदेश या उत्सवातून मिळावा, ही या नवीन पिढीसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि हा उत्सव पण खूप छान आहे. माझ्या मुलांनी हा उत्सव पहिल्यांदा बघितला आणि मी मालेगावहून आलेली या उत्सवासाठी, खास माझ्या मुलांना हा उत्सव दाखवण्यासाठी आलेली आहे. तर अशीच कानबाई मातेची कृपा सगळ्यांवर राहू द्या आणि कानबाई माता सगळ्यांना सद्बुद्धी दे, नवीन पिढीला चांगली चालना देऊ दे, नवीन पिढीला अजून चांगलं कार्य करण्यासाठी ती कानबाई माता खूप खूप आशीर्वाद दे सगळ्यांना. कानबाई माता की जय.
की जय. आमची देवीचा आधीपासून बसवतो आम्ही, लहानपणापासून उत्साह साजरा करतोय आणि आम्हाला खूप आनंद होतो. आणि आज अक्षरशः आमच्या देवीच्या डोळ्यातून अश्रू आले, आम्हाला खूप आनंद झाला. त्यांचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहो.
हा जो उत्सव आहे हा कसा साजरा केला जातो?
हा उत्सव आमचा खानदेश कन्या म्हणून साजरा केला जातो.
हा नाही, मग आपल्या शनिवारी काही रोट असतात, त्यानंतर
शनिवारी मोठे रोट असतात आमचे, भाजी भाकरीचे रोट असतात. ही माझ्या माहेरची कानबाई आहे आणि रविवारी कानबाईचं आगमन होतं आणि सोमवारी रात्री आम्ही जागरण करतो आणि सोमवारी विसर्जन करतो.
आगमन होतं. या विसर्जनाच्या वेळेस सगळ्या महिलांच्या आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूप मोठा आनंद दिसत होता.
हो, कारण खूप उत्साह, खानदेशची कन्या असल्यामुळे सगळ्यांना खूप उत्साह वाटतो आणि ते सगळे आनंदाने सेलिब्रेट करतात.
हो, खानदेशातला जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम दखाले किंवा कराले जो जो आपला खानदेश माई बाहेर जायला शेतच त्या कानबाईनासाठी बठ्ठा आपला मोठ्या सिटीमधून खेडेगाव असो कुठेही असो कानबाईसाठी सगळेच इकडे येतात. तशी मी पण आली आहे. हे चोपडा माझी जन्मभूमी आहे, माझ्या मामांकडे कानबाई आणि त्यासाठी मी इकडे आलेली आहे. आणि या कानबाईचं कौतुक सांगावं तेवढंच आहे. माझ्या आयुष्यातली सुरुवात जी आहे खानदेशी गाण्यांची ती कानबाईच्या गाण्यांपासून झाली. त्यामुळे मी कानबाईचं ऋण कधी विसरू शकत नाही. आणि जगाच्या पाठीवर मी कुठे पण असली तरी कानबाईसाठी मी मामांकडे असो आईकडे असो कुठेही मी नक्की येते, आवर्जून येते सगळे कामं सोडून.
3 दिवस हा उत्सव सुरू असतो. या 3 दिवसामध्ये कसा आनंद साजरा?
हा <laughs> आनंद शब्दात बोलता येणार नाही ॲक्च्युली.
जसं सगळ्यांसाठी दिवाळी दसरा खूप मोठा सण असतो, तसं आपल्या खानदेशातल्या खानदेशी लोकांसाठी कानबाईचा सण हा दिवाळी दसऱ्यापेक्षाही खूप उत्कृष्ट आणि खूप महत्त्वाचा असतो, एवढंच मी सांगेल. कारण की बाकी कुठल्या गोष्टीसाठी कुणी कुठूनही येत नाही, पण आज गावाकडून शहरात गेलेले जे आपले लेकरं बाळ आहेत, मुलं आहेत, सुना आहेत, ज्या खानदेशाच्या बाहेर राहून पोट पाण्यासाठी गेलेले आहेत, पण आपल्या खानदेशात कानबाईचे रोट म्हटलं जातं, त्या रोटसाठी संपूर्ण परिवार हा लागतो. आणि त्यामुळे जगातल्या कुठल्याही पाठीवर असले, माझे मित्रमंडळी काही आउट ऑफला पण आहेत, दुबईला वगैरे, ते सुद्धा कानबाईसाठी गावाकडे आवर्जून येतात. म्हणजे हा एवढा महत्त्वाचा कानबाईचा सण आपल्यासाठी आहे.